काळाखडक झोपडपट्टी धारकांच्या वतीने आज S R A चा विरोध करण्यासाठी काळाखडक येथे निर्धार सभेचे आयोजन करण्यात आले होते. झोपडपट्टी पुनर्वसन योजनेसंदर्भात नागरिकांचा विरोध असल्याबाबतचे पाचशे सह्यांचे पत्र अपना वतन संघटनेचे अध्यक्ष माननीय सिद्दीकभाई शेख यांना देण्यात आले होते. आजच्या बैठकीत नागरिकांनी अनेक अडचणी मांडल्या. निरक्षर महिलांना खोटी माहिती देऊन, भीती दाखवून संमती घेऊन दिशाभूल व फसवणूक केल्याचे सांगितले. तसेच पोलीस बळाचा वापर करून नागरिक, महिला कार्यकर्त्यांना सोबत उद्धट वर्तन करून गुन्हे दाखल करण्याची धमकी देत बेकायदेशीर सर्वे करण्यात आला असे सांगितले. यावेळी अपना वतन संघटनेचे अध्यक्ष यांनी सांगितले की नागरिकांचा S R A प्रकल्पाला विरोध असेल तर बिल्डर व प्रशासन जबरदस्ती का करत आहेत? कायदा हा लोकांसाठी आहे, त्यामुळे लोकांच्या भावनेचा व मागणीचा विचार झाला पाहिजे. विकासकाकडून कुठल्याही प्रकाराची लेखी हमी घेतली जात नाही. पैशांच्या व गुंडगिरीच्या जोरावर प्रकल्प रेटून नेला जातो. त्यामुळे S R A कार्यालयाच्या भ्रष्ट व मनमानी कारभाराविरोधात मोर्चा काढणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. नागरिकांचा विरोध असताना पोलीस बळाचा वापर करून झालेला बेकायदेशीर सर्वे रद्द करा. गोरगरीब, कष्टकरी, दलित, मागासवर्गीय नागरिक, निरक्षर महिलांना खोटी माहिती देऊन, भीती दाखवून संमती घेऊन दिशाभूल व फसवणूक केल्याबाबत विकासकावर कारवाई करा. बनावट दस्तावेजद्वारे खोटी माहिती देऊन पात्रता यादी बनवणाऱ्या तहसीलदार, नायब तहसीलदार सूर्यकांत पठाडे, सर्वेक्षक यांच्या आर्थिक गैरव्यवहाराची सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी. काळाखडक, वाकड सर्वे एकशे चोवीस पैकी येथील जागेच्या खरेदी विक्री प्रक्रियेची चौकशी करा. वरील मागणीसाठी हजारोंच्या संख्येने लोकशाही पद्धतीने संविधान मोर्चा काढणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी अपना वतन संघटनेचे शहर प्रभारी जितेंद्र जुनेजा, महिलाध्यक्ष राजश्री शिरवळकर, संघटक प्रकाशक पठारे, विशाल गायकवाड, तौफिक पठाण यांच्यासहित काळाखडक येथील नागरिक, महिला मोठ्या संख्येत उपस्थित.
प्रशासन विरोध असेल, आज जरी सरकार विरोध असेल, आज जरी बिल्डर विरोध असेल, पण जर का नागरिक सर्वसामान्य नागरिकांनी जाऊन जाब जाब विचारला त्या अधिकाऱ्याला, एकशे एक टक्का त्यांना इथला हे रद्द करावा लागेल. एवढं मी आज सांगतो. आम्हाला मोठ्या संख्येने एकत्र आपल्याला यावं लागेल. त्याची सगळ्यांनी तयारी करा.
आता ओरडून बोललेला पण सण नाही होत, हळू बोललेला
एक मिनिट.
हो चला ठीक आहे, बोला बोला बोला, कसं बोलायचं बोला
पण.
तसं बोला तुम्ही.
बोला बोला बोला.
बोला बोला.
मला काय म्हणायचंय की आम्ही कामाला जातो, आम्ही घरात राहत नाहीये. आम्ही धुण्या भांड्याची कामं करतो, कुठं चपात्या लाटायला जातो, काही ना काही करतोच आमच्या पोटासाठी आम्ही. पण आम्ही घरात नसताना डायरेक्ट जायचं आणि नंबर टाकायचं, हे आम्हाला काय कळून दिलं नाही, काय नाही. आम्ही काय करायचं? हा, आमचं घर आमच्या ठिकाणीच राहू द्या. आम्हाला काय काय करायचं नाही, काय नाही, कुणाचं काय फॉर्म भरून नाही. ते एस आर ए बिसारे काय आम्हाला माहित नाही, ते बिल्डर बी आम्हाला काय माहित
ते S R चे अधिकारी म्हणतात की झोपडपट्टीमध्ये राहण्यापेक्षा तुम्हाला पॉश घर वन बी एच के.
नाही पाहिजे आम्हाला. आम्हाला नाही पाहिजे. आमचं जे आहे येडवाकडे हेच पाहिजे ना आम्हाला. हाय ते हेच पाहिजे ना आम्हाला. आम्हाला नाही पाहिजे बिल्डर बिल्डर.
बिल्डर नाही पाहिजे ना आम्हाला, बंगला नाही पाहिजे.
काही नाही, बिल्डिंग नको, काय नको. आम्ही डोळ्यांनी बघतोय कुठं काय होतंय ते काय नाही ते सगळं डोळ्यांनी बघतोय.
पाहिजे आम्हाला काय.
आहे असं आमचं असं असू द्या. आम्ही पन्नास चाळीस वर्ष काढले, आता इथून पुढे पण तेच तसंच काढणार.
चाळीस पन्नास वर्ष झालं आम्ही गटार मध्ये लोळत होतो, त्या टायमाला कुणी दखल नाही घेतलं.
काय म्हणून फॉर्म भरले?
बाया माणसं अडाणी आहेत.
पेन्शन देतो या बायांना, अशी फसवणूक केली. आम्ही अडाणी बाया आहेत.
अंगठा दिला का सही केली?
अंगठा दिला.
कशा पेन्शन?
पेन्शन देतो तुम्हाला, घर देतो तुम्हाला, व्यवस्थित करतो म्हणून असं अ, गोड बोलले आणि काटा काढले त्यांनी.
कागदपत्र काय काय घेतलं?
काय काय आम्ही फॉर्म भरलेले नाही.
कागदपत्र काय घेतलं?
कागदपत्र आधार कार्ड दिलं, पॅन कार्ड दिलं आणि अं, राशन कार्ड,
आधार कार्ड, अ, घरपट्टी घरपट्टी दिले.
पण घेतली, लाईट बिल पण घेतले.
चार फोटो, दोन ना चार.
चार दोन.
ओके, तुम्ही ते तुमचं काय काय घेतलं?
माझं काय नाही घेतलं, पण आमचं हाय तसंच पाहिजे.
कागदपत्र काय घेतले फॉर्म भरण्याच्या टायमाला?
Aadhaar card, PAN card,
न्यूजवर नीट बोलता येत नाही तर बाकीचं काय बोलणार आहे अनाडी लोक?
लाईट बिल. हे सगळं घेतात आमच्याकडून.
आणि तुमच्या मिस्टरांचं?
मिस्टरांचं पण घेतले आणि दमदाटी देऊन आमच्याकडून घेतलेलं. आणि तुम्ही नाही दिलं तर तक्रार तुमच्यावर करणार.
आणि काय मिळणार नाही आम्हाला. दिलं नाही कागदपत्र की काय मिळणार नाही.
हल्ला करणार.
आम्ही हल्ला करणार आहे, येऊ द्या हल्ला करायला.
बुलडोजर आणताव, पाडताव, पुन्हा रस्त्यावर कुठं बसताव.
असं
देऊन फॉर्म दिलेला आहे लोकांनी.
काय काय लोकांनी भिवून दिलेलं आहे, काय काय अनाडे होत नाही.
एकंदरीत आपण जर बघितलं तर काळा खडक जे आहे, नागरिक तयार नसतानाही एस आर आयचे अधिकारी जे आहेत त्यांनी अ, पोलीस हातात धरून सर्वे केलेला आहे. काय मागणी असेल?
नमस्कार, मी अ, सिद्दीक शेख. अ, झोपडपट्टी पुनर्वसन अधिनियम याचे जे शासन निर्देश आहेत, नियमावली आहे, या नियमावलीच्या अधीन राहून एस आर एच्या अधिकाऱ्यांनी काम करणं आवश्यक आहे. परंतु काळाखडक झोपडपट्टीमध्ये काम करत असताना ज्या संमत्या आहेत त्या संमत्या नागरिकांना फसवून, या नागरिक सगळे समोर समोर आहेत. नागरिकांनी शंभर रुपयाच्या स शपथपत्रावर सुद्धा सांगितलेलं आहे की त्यांना राजीव गांधी आधार योजनेचे फॉर्म आहेत, रेशन कार्डचे फॉर्म आहेत, त्याच्यानंतर रेशनिंग कार्डचे फॉर्म असे सांगून त्यांना ज्या लोकांना निरक्षर आहेत, ज्यांना लिहिता वाचता येत नाही, अशा लोकांना तशा पद्धतीचं सांगून त्यांची दिशाभूल करून खोटी माहिती देऊन जोर जबरदस्तीने फॉर्म भरण्यात आलेले आहेत. हे एस आर एच्या नियमात बसतं का, हे मी त्या अधिकाऱ्यांना विचारतो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे की असा जर विश्वासघात करणारा जर व्यक्ती जर बिल्डर तो असेल तर त्याची काय गॅरंटी आहे की ह्या सर्व लोकांचं तो पुनर्वसन करेल? त्याच्यामुळं या इथल्या नागरिकांचं जे म्हणणं आहे की आम्हाला विश्वासात न घेता आमची फसवणूक केलेली आहे, त्याच्यामुळेवरती त्यांच्यावरती फौजदार गुन्हे दाखल करावेत आणि एस आर ए जो झालेला आहे तो रद्द करावा, एस आर एचा सर्वे रद्द करावा, अशी नागरिकांची मा मागणी आहे. नागरिकांनी बोलवण्याप्रमाणे मी या ठिकाणी आलेलो आहे.
त्याच्यामुळे नागरिकांसाठी मी किती जरी मला त्रास झाला, किती जरी मला बदनाम जरी केलं, काही जरी केलं, तर नागरिकांसाठी मी जीवाची बाजी लावून लढण्यासाठी आता तयार आहे. भारतीय संविधानाला मानणारे आम्ही लोक आहोत. त्याच्यामुळे जर इथल्या पंधराशे सोळाशे लोकांच्या राहण्याचा प्रश्न जर उद्भवत असेल आणि चुकीच्या पद्धतीने त्यांना दादागिरी करून पोलीस बळाचा वापर करून त्यांना जर इथं बेघर केलं जात असेल तर त्याच्या विरोधात न्याय मागण्यासाठी आम्ही नक्कीच लढा देणार आहोत. अपना वतन संघटनेच्या वतीने आम्ही येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये एस आर एच्या कार्यालयावरती मोर्चा करणार आहोत. जर एस आर एच्या अधिकाऱ्यांनी ऐकलं नाही तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे मोर्चा करणार आहोत आणि त्यांनी जरी नाही ऐकलं तर आम्ही डायरेक्ट सी एमचा जो वर्षा बंगला आहे त्या वर्षा बंगल्यावरती आम्ही मोर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही प्रामुख्याने चार मागण्या असणार आहेत. सर्वप्रथम माझी पहिली मागणी असणार आहे ती नागरिकांना विश्वासात न घेता खोटी माहिती सांगून जे चुकीची संमती घेतलेल्या आहेत त्या सं त्याबद्दल बिल्डरवरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. दुसरा, जे एस आर एचे अधिकारी आहेत त्यांनी शासन नियमावलीचे उल्लंघन करून चुकीच्या पद्धतीने बनावट कागदपत्र बनवून याद्या तयार केलेल्या आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल व्हावेत आणि नागरिकांच्या मागणीप्रमाणे जो सर्वे अठ्ठावीस तारखेला झालेला आहे तो सर्वे रद्द करण्यात यावा, कारण जवळजवळ आठशे ते एक हजार नागरिकांच्या सर्वेवरती हरकती आहेत हरकती आहेत त्याच्यामुळे तो सर्वे रद्द करण्यात यावा. आणि तिसरी मागणी आमची आहे की सर्वे नंबर एकशे चोवीस एक काळा खडक वाकड या ज्या जमिनीचा खरेदी विक्रीचा जो व्यवहार झालेला आहे ती ट्रस्टची जमीन आहे, गायरांची जमीन आहे, ही कशा पद्धतीने बिल्डरच्या नावावर आलेली आहे या सर्व संदर्भात या सर्व गोष्टींची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, या काळा खडकच्या पुनर्वसन प्रकल्पामध्ये सहभागी असलेले जे मुख्य अधिकारी एस आर एचे असतील, इतर अधिकारी असतील, नायब तहसीलदार असतील, तहसीलदार असतील, बिल्डर असतील व इतर शासनाचे अधिकारी असतील व पोलीससुद्धा असतील, या सर्वांच्या आर्थिक गैरव्यवहाराची ईडी मार्फत चौकशी करण्यात यावी, अशा प्रकारच्या आमच्या मागण्या आहेत. ह्या मागण्यांची दखल जर का ह्या दोन चार दिवसामध्ये घेऊन अपना वतन संघटनेला लेखी स्वरूपात कळवण्यात आले नाही तर जे आंदोलन होईल त्या सर्व आंदोलनाची जबाबदारी ही संबंधित प्रशासकीय यंत्रणेवर असेल, असा इशारा या ठिकाणी मी देतो.